तालुक्यातील शेतकऱ्यांना रात्री ऐवजी दिवसा थ्री फेज वीज पुरवठा द्यावा महावितरण रात्री अपरात्री वीज पुरवठा देत आहे तो त्वरित बंद करून दिवसा किमान आठ तास वीज पुरवठा द्यावा या मागणीचे पत्र महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री सोलापूर यांना दिले तालुकाध्यक्ष योगेश पाटील यांनी पत्र देताना रात्रीचा वीज पुरवठा असल्यामुळे शेतकऱ्यांसमोरील अडचणींचा पाडा वाचून दाखवला शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून पिकांना पाणी द्यावं लागतंय सध्या चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे आणि मोठ्या मोठ्या अजगरांसारख्या सरपांचं प्रमाण देखील वाढलं आहे त्याचबरोबर लांडगे तरस ऊद कोल्हे असे प्राणी सर्रास दिसून येतात कधी कधी बिबट्यासारखे प्राणी देखील दिसतात एवढ्या मोठ्या अडचणींना तोंड देत उदरनिर्वाहासाठी तसेच चार पैशांचं उत्पन्न मिळेल या आशेनं शेतकरी जीवाशी खेळत आहे पत्र हातात घेताच पालकमंत्री साहेबांनी अधीक्षक अभियंता सोलापूर यांना फोन करून समस्या दूर करण्याचा आदेश दिला असल्याचं तालुकाध्यक्ष योगेश पाटील यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीचे केंद्रात व राज्यात सरकार आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी कायम कटिबद्ध आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कायम तत्पर असतात शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय त्यांनीच घेतला त्याचबरोबर कुसुम सोलर योजनेची व्याप्ती वाढवून प्रत्येक शेतकऱ्यांना सोलर पंप देण्याचा निर्णय घेतलाय यासारख्या अनेक योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केल्या आहेत महाराष्ट्र प्रगत राज्य म्हणून उदयास येत आहे त्यात शेतकरी मागे नाही राहिला पाहिजे यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद आज चोवीस तास माढा नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा